स्वातंत्र्यपूर्व आणि त्यानंतरही भारत देशात हिंदू आणि मुस्लिम हा भेदभाव कधीच नव्हता आणि यापुढेही राहणार नाही. धर्मनिरपेक्ष असणाऱ्या या देशात हिंदू आणि मुसलमान गुण्या गोविंदाने आणि बंधुभावाने एकत्र राहत आहेत, यापुढे राहतील. काल लक्ष्मी रोडवरून जाणाऱ्या गणेश भक्त आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांना मुस्लिम बांधवांनी पाणी बॉटलचे वाटप केले. मुस्लिम बांधवांनी पुन्हा एकदा हिंदू मुसलमान ऐक्य आणि बंधुभावाचे दर्शन घडवून दिले. त्यांच्या या कृत्याचे महाराष्ट्रभर पुन्हा एकदा कौतुक केले जात आहे.
पुणे शहरामध्ये, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये व देशामध्ये, इवन परदेशामध्ये हा गणेशोत्सव फार मोठ्या उत्साहामध्ये आज साजरा होतो आहे. अनंत चतुर्दशीच्या या पवित्र दिवशी आज या ठिकाणी मुस्लिम कोऑपरेटिव्ह बँकेच्या वतीने, हाजी गुलाम मोहम्मद आझम एज्युकेशन ट्रस्टच्या वतीने, महाराष्ट्र कॉस्मोपॉलिटन एज्युकेशन सोसायटीच्या वतीने, मेडिकल कॉलेजच्या वतीने व आझम कॅम्पसच्या वतीने या ठिकाणी सर्व भाविकांना आम्ही मुस्लिम बँकेच्या वतीने या ठिकाणी पाणी वाटप करतोय. मिरवणूक संपेपर्यंत आम्ही या ठिकाणी थांबून सर्व भाविकांना पाण्याची व्यवस्था या बँकेतून मुस्लिम बँकेच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेली आहे. बँकेचे संचालक हाजी उस्मान सईद साहेब या ठिकाणी आहे. हाजी गुलाम मोहम्मद आझम एज्युकेशन ट्रस्टचे ट्रस्टी अब्दुल वहाब हाजी वहाब ते पण या ठिकाणी उपस्थित आहे. बी मुश्ताक पटेल, अफजल पटेल, बँकेचे सगळे कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहे. सर्व भाविकांना आम्ही पाण्याची व्यवस्था बँकेच्या वतीने या ठिकाणी केलेली आहे. बँकेचे चेअरमॅन आदरणीय तन्वीर इनामदार देखील या ठिकाणी काही वेळातच पोहोचणार आहे. त्याचप्रमाणे हा MC सोसायटीचे चेअरमॅन मॅडम आबेदा इनामदार ते देखील या ठिकाणी काही मिनिटांमध्येच पोहोचणार आहे. वाहतुकीचं फार मोठा अडचण आहे, ते पायी निघालेले आहेत, इकडे पोहोचायला त्यांना 5-10 मिनिटं लागतील. तसेच ज्येष्ठ नागरिक संघाचे आमचे शरफुद्दीन हाजी शरफुद्दीन साहेब ते देखील या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे. सर्व भाविकांना गणेश उत्सवाच्या पुन्हा पुनश्च मी मुस्लिम बँकेच्या वतीने शुभेच्छा देतो. हे गेली 25 ते 30 वर्षापासून हा उपक्रम बँकेच्या वतीने या ठिकाणी राबविला जात आहे आणि जोवर बँक आहे, जोवर हे उत्सव आहे तोवर ही परंपरा कुठेही खंडित होणार नाही, एवढं मी आज आश्वासन देतो आपल्याला. त्याच्या माध्यमातून आम्ही जातीय सलोखा, राष्ट्रीय एकात्मता आणि हा प्रेम सद्भावना देण्याचा संबंध आमचा त्याच्या मागचा उद्देश आहे. त्या अनुषंगाने आम्ही हा पाणी वाटप करतो. पाणी वाटप म्हणजे सगळ्यात पवित्र काम जे आहे पाणी पाजणे.
तो आमचा उद्देश आहे. आणि आपल्या या कमीत कमी आपल्या या पुणे शहरामध्ये शांती, सलोखा, सद्भावना राहावी आणि सगळे एक दुसऱ्यांनी मिळून सगळ्यांनी एक दुसऱ्याचा उत्साह सण साजरे करावे असा उद्देश आहे.
जेवढे हे त्योहार आहे आणि जेवढे भाईचारीचे प्रोग्राम आहे तेवढं मुस्लिम बँकचे हेतानी आम्ही बार बार करत आहोत आणि ह्याच्यानंतर बी करणार आहे. आमच्या हे 30-40 वर्षापासून काम चालू आहे. सगळे आमचे मुस्लिम बांधव यांच्याबरोबर हिंदू मुस्लिम एकता प्रोग्राम चालू करत आहे.
पाण्याची बॉटल देण्याचा उपक्रम 30-35 वर्षापूर्वीचा आहे. सिनियर सिटीजन असोसिएशनचा अध्यक्ष आहे आणि आमच्यातर्फे आम्ही यांना हेल्प म्हणून येथे येत असतो.
गेल्या 40 वर्षापासून माननीय डॉक्टर PA Inamdar यांच्या नेतृत्वाखाली आम्ही गणेश उत्सव असो, आंबेडकर जयंती असो, महात्मा फुले जयंती असो, शिवजयंती असो, पैगंबर जयंती असो, हे सगळे कार्यक्रम गेल्या 40 वर्षापासून अवामी महाज ह्या संस्थेच्या वतीने Golden Jubilee Education Trust, Maharashtra Cosmopolitan Education Society, Haji Ghulam Education Trust, Muslim Cooperative Bank हे सगळे आमचे सहकारी मित्रकडनं आम्ही गेल्या 40 वर्षापासून हा कार्यक्रम राबवत आहोत. पाणी वापराचा कार्यक्रम असेल हे गेल्या गणपती सुरू झाले, आज सकाळी 10:30 वाजल्यापासून सुरू केलेला हा स्टॉल आहे. ते पाणी वाटपचा कार्यक्रम आता हे संध्या रात्री पहाटेपर्यंत आम्ही इथं बसून सगळे शिवभक्त गणपतीचं विसर्जनमध्ये येणारे शिवभक्तांचा आम्ही स्वागत करणार आहोत ट्रस्टतर्फे, त्यांचा welcome करणार आहे आणि पाणी वाटपचा कार्यक्रम करणार आहे. गेल्या 40 वर्षापासून डॉक्टर PA Inamdar यांनी एज्युकेशनमध्ये जे भरपूर काम केलेलं आहे आणि त्यानंतर आमचे आझम कॅम्पसमध्ये साधारण 35 ते 40 हजार विद्यार्थी सगळे समाजाचे हे इथं शिकत आहे आणि ते सगळं मार्गदर्शन करणारे आमचे गुरु डॉक्टर PA Inamdar आहे. यांनी बरीचशी मेहनत घेऊन हा कार्यक्रम आम्हाला मार्गदर्शन लावण्याचा सल्ला दिलेला आहे. त्यांचं नेहमी सल्ला असतो की आपल्याला सर्व धर्म समभाव हा समोर ठेवून आपल्याला हा काम चालू ठेवायचा आहे.
गेले 9 वर्ष डॉक्टर पी इनामदार साहेबांचं एक असं हे होतं, त्यांच्या विचारात असं आलं की गणपतीच्या विसर्जनमध्ये सिनियर लोक सिटीजन येतात, ते लहान लहान मुलं बाळ येतात, ते इतकी तास 24 तास, 28 तास, 30 तास, 32 तास मिरवणूक चालतीये. तर अशा ह्या टायमाला पाणीची जी व्यवस्था असते ते करणे गरजेचं असतं. तर लहान मुलांना, सिनियर सिटीजनच्या लोकांना आणि लेडीज लोकांना, महिलांना पाणीसाठी वन वन इथं तिथं फिरायला लागत होता. तर त्यांच्या डॉक्टर पी इनामदार साहेब यांच्या मनात एक हे आलं संकल्प आणि त्यांनी आम्हाला सगळ्यांना बोलून, आमचे अब्दुल वहाब साहेब आहे, मुश्ताक पटेल साहेब, मशकूर शेख, आमचे हाजी मामू उमर शरीफ, सगळ्यांना एक 10 वर्षापूर्वी मिटिंग घेतली आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला गणेश विसर्जनच्या दिवशी आपल्याला किमान एक 10-20 हजार लोकांना पाणी वाटप करूया. तर तेव्हापासून हे गेले 10 वर्ष, हा जो 10वा वर्ष आहे, या 10व्या वर्षामध्ये आम्ही इथं जवळजवळ 20,000 पाण्याचे मोफत बॉटल वाटप करत आहात. आणि आसपासले जे पोलीस स्टेशन आहे, पोलीस चौकी आहे, त्याच्यामध्ये पण आम्ही पाणी पाठवतो. कारण आमचे जे पोलीस बांधव आहे त्यांची ड्युटी मिरवणूक जर 30 तास असेल तर त्यांची ड्युटी 40 तास असते, तर त्यांनाही पाणीचा प्रॉब्लेम होतो. त्यामुळं आम्ही सगळे इथनं त्यांना पाण्याची व्यवस्था करतो आणि एक चांगला संदेश पुण्यातनं जातो. सर्व धर्म सद्भावनाची जे व्याख्या आहे ते पूर्ण होती.
सामाजिक समतोल आणि सद्भावना या अनुषंगाने प्रत्येक वर्षी पाण्याच्या बॉटलचं वाटप करण्यात येते. जे पण मिरवणूक येतात, आया बहिणी, लहान मुले आणि जे काय गणेशोत्सवाच्या सांगता मिरवणूक सामील होतात, आमच्या या सर्व संस्थाकडनं एक सामाजिक जाणीव आणि भारताचे जे सामाजिक एकतेचा संदेश देण्याचं काम गेली 10 वर्ष आम्ही परमेश्वर कृपेने करतो आहोत. गणेशोत्सव हा एक राष्ट्रीय सण सारखा महाराष्ट्रामध्ये खास करून पुण्यामध्ये तो साजरा केला जातो. राष्ट्रीय एकात्मता, सहिष्णुता आणि सर्व धर्मीय मिळून हा एक उत्सव जागतिक पातळीवर गेलेला आहे आणि महाराष्ट्र सरकार सुद्धा याला यावेळेस हा सरकारचा उपक्रम किंवा सरकारचा महाराष्ट्राचा सण म्हणून त्यांनी आज ह्या संबोधलेले आहे. त्याबद्दल महाराष्ट्र सरकारचं पण अभिनंदन आणि सर्व पुणेकर आणि महाराष्ट्रातील सर्व जनतेला एवं भारतातल्या जनतेला गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. असंच कार्य आमच्याकडनं घडव हे परमेश्वर चरणी प्रार्थना. सुफी वारकरी विचार मंचाच्या माध्यमातून बोलताना तुकाराम महाराज आमचे गुरु, त्यांनी आपल्या अभंग गाथ्यात लिहिलंय की विष्णुमय जग धर्म वैष्णवाचा भेदाभेद भ्रमा मंगळ. तर या व्यक्तीवर विश्वास ठेवून आणि तुकाराम महाराजांच्या या अभंगावर आमची कार्यशैली पुढे घेऊन जाण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. त्याचबरोबर ज्ञानेश्वर माऊली ज्यांनी माऊली म्हणून ममतेचा आर्त हाक दिली प्रत्येकाच्या मनाला, ते समस्त मानव जातीला दिलेला तो संदेश आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी ज्या पद्धतीने समस्त जातीला, धर्माला आणि सर्व बाजूला ठेवून ज्या पद्धतीने एक विश्व प्रार्थना ज्या पसायदानमध्ये त्यांनी विशद केलेली आहे, त्या पसायदानाला अनुसरून हा जो काही वारकरी संप्रदाय आणि सुफी संप्रदाय आहे त्यांनी एकतेचा, मानवतेचा, सहिष्णुतेचा संदेश दिलेला आहे. तो संदेश इव्हन महाराष्ट्रात, भारतात न राहता अख्ख्या जगभर पोचावा असा सुफी वारकरी विचार मंचाचा मानस आहे. तसेच आता सुफीविषयी बोलताना सुफी जे खाजा निजामुद्दीन अवलिया त्यांचा दर्गा दिल्लीमध्ये अस्तित्वात आहे, त्यांनी सांगितलेलं आहे की हर कौम रा रास्त आहे दीने न किबलग आहे. म्हणजे प्रत्येक धर्माचा एक रास्ता असतो, एक त्यांचं चालायची पद्धत असते आणि प्रत्येक ज्याला तो पूजतो किंवा ज्याची तो आराधना करतो त्याचं ते ते काम असतं आणि ते सहिष्णुतेच्या माध्यमातून त्यांनी सांगितलेलं आहे. त्यावेळेस त्यांचे जे शिष्य होते हजरत अमीर खुसरो रहमतुल्लाह अलैह, त्यांनी त्यांना सांगितले की मन किबला रास्त करदम बरतर पे कुचकुला आहे. म्हणजे त्यांनी गुरुची माहिती तिथं सांगितलेली आहे आणि तीच गुरु शिष्य परंपरा संबंधित वारकरी संप्रदायात पण आणि सुफी संप्रदायात पण आहे. गुरुशिवाय काहीच नाही. म्हणजे त्यांनी सांगितले की मन किबला रास करदम बरतर पे कचकुला आहे, म्हणजे तुम्ही जे सांगाल तीच वाट आणि तुम्ही जे सांगाल तिथंच आमची प्रार्थना, अशा पद्धतीने त्यांनी विशद केलेलं आहे. ज्ञानेश्वर तुकाराम महाराजांच्या पुण्यभूमीत पुणेकर म्हणून आम्हाला अभिमान वाटतो. तसेच सुफी संप्रदायाचा आणि जो काय आमचा एक पारंपरिक म्हणा वर्षानुवर्ष शेकडो वर्षापासून हा जो संबंध आहे, जसा की अंगडशाह बाबा आणि तुकाराम महाराज यांची मैत्री आणि त्यांची आध्यात्मिक देवाणघेवाण हे अख्ख्या महाराष्ट्राला कल्पना आहे, मी सांगणं ते योग्य नाही. आणि तुकाराम महाराज आणि अंगडशाह बाबाची जी मैत्री आहे ते अख्ख्या महाराष्ट्राला एवं वारकरी संप्रदाय असो सुफी संप्रदाय असो, सगळ्यांनाच माहिती आहे. त्यांची जी आध्यात्मिक देवाणघेवाण होती त्याची गरज आज संबंध महाराष्ट्राला एवं भारताला आणि जगाला आहे. आणि संत परंपरा ही चालूच राहणार आणि संताशिवाय तुम्हाला परमेश्वर सुद्धा कळणार नाही. अशी परिस्थिती, अशी जी ही आख्यायिका आणि जी त्यांची जी कार्यशैली ती सुफ संप्रदायात पण आणि वारकरी संप्रदायात पण आहे. आणि ही कार्यशैली आणि हेच कार्य जी महाराष्ट्राची महान परंपरा आहे ती चालू राहावी, अबाधित राहावी या ईश्वराजवळ आम्ही मागतो आणि त्याचंच पुढं कार्य ते आमच्याकडनं परमेश्वर घ्यावं, त्याला निमित्त व्हावं ही प्रार्थना.